नरक चतुर्दशीपासून प्रारंभ झालेल्या दीपावली पर्वाची सांगता गुरुवारी भाऊबीजेनं झाली. दिवाळीच्या चार दिवसात तब्बल चार लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यामुळं मंदिर परिसरातील फेरीवाले आणि विक्रेते यांची चांगलीच कमाई झाली. तर पर्यटकांच्या गर्दीमुळं हॉटेल, रेस्टॉरंट, खाद्यपदार्थ विक्रेते, रिक्षा व्यावसायिक यांचीही उलाढाल वाढली. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक प्रमुख पीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी दिवसेंदिवस गर्दी वाढतीये. सणासुदीच्या दिवसात तर अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur हाऊसफुल होतंय. यावर्षीच्या दीपावली पर्वात दररोज साधारण साठ ते पासष्ट हजार भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. सर्वाधिक म्हणजे एक लाख बेचाळीस हजार भाविकांनी गुरुवारी देवी दर्शन घेतलं. गेल्या चार दिवसात सुमारे चार लाख बावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे. त्यातून मंदिर परिसरातील विक्रेते, हातगाडीवाले यांचाही व्यवसाय वाढलाय. देवीची ओटी, पेढे, देवीचे फोटो विक्रेत्यांसह गजरा, आवळे, कोल्हापुरी दागिने, चप्पल यांची विक्री वाढली आहे. तर Kolhapur आतील हॉटेल, रेस्टॉरंट, रिक्षावाले, खाद्यपदार्थ विक्रेते यांचाही व्यवसाय वाढलाय. त्यामुळं यावर्षीची दिवाळी Kolhapur आतील व्यापाऱ्यांना फायद्याची ठरली आहे.